Run for unity! एक भारत, श्रेष्ठ भारत! Run for unity!
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त एकतेचा संदेश, रन फॉर युनिटी एकता दौडचा नवापूर पोलीस स्टेशनचा अनोखा उपक्रम. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने तथा नवापूर पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटी या एकता दौड उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश देशातील एकता, राष्ट्रीय अखंडता दृढ करणे हा आहे. एकता दौड 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता नवापूर सिनियर कॉलेज येथून मोठ्या उत्साहात सुरू झाली. या रॅलीचा शुभारंभ तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील, उपनिरीक्षक विशाल सोनावणे, भाऊसाहेब लांडगे, जितेंद्र महाजन, प्राचार्य दीपक जयस्वाल, भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य अजय गावित, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, मंगेश येवले आदी मान्यवर उपस्थित होते. दौड सिनियर कॉलेजपासून सुरू होऊन श्री साईबाबा मंदिर रोड, बसस्थानक परिसर मार्गे नवापूर पोलीस ठाण्यात समारोप झाला. समारोपावेळी उपस्थित नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी यांना राष्ट्राची सुरक्षा, एकता आणि अखंडता टिकविण्याची शपथ उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे यांनी दिली. या एकता दौडीत नवापूर शहर तसेच तालुक्यातील नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान "एक दौड देश की एकता और अखंडता के लिए" हा घोष वाजत गाजत देण्यात आला. या उपक्रमाचे नियोजन नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशिष कांबळे आणि नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. याप्रसंगी पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस हेड कॉन्स्टेबल विनोद पराडकेसह नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. योगेश खैरनार, NazarBaazNews, Navapur.